महामार्गावर एसटी बस दुभाजकावर धडकली, एक जखमी. बोरगाव मंजू राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोळंबी बस थांब्यानजीक बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस दुभाजकावर धडकली. सुदैवाने मोठी प्राणहानी टळली. बसमधून सतरा प्रवासी प्रवास करत होते. या अपघातात बसचा चालक जखमी झाला आहे. ही घटना एकोणतीस जून रोजी सकाळच्या सुमारास घडली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शेगाव आगाराची एसटी बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू एकसष्ट अठ्ठावन्न परिवहन महामंडळाची बस नागपूरवरून शेगावसाठी धावत असताना सतरा प्रवासी प्रवास करत होते. दरम्यान कोळंबी बस थांब्यावर बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस दुभाजकावर धडकली. सुदैवाने मोठा अनर्थ टळला, तर बस चालक जखमी झाला. बस चालक साईडचे बसचे नुकसान झाले तर दुभाजकाचे नुकसान झाले. तर जखमी बस चालकाला वीर भगतसिंग पथकाचे योगेश विजयकर यांच्यासह पथक सदस्यांनी उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत केली. घटनेची माहिती मिळताच head constable Satish Hadode, police constable Umesh Bobde यांनी केले धाव घेत प्रभावित झालेली वाहतूक सुरळीत सुरू केली. दरम्यान बसमधील सतरा प्रवासी सुखरूप आपल्या पुढील प्रवासासाठी दुसऱ्या बसने सुटकेचा निश्वास सोडून रवाना झाले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.